येडगाव जलाशयाकडे जाणारा रस्ता चांगला झाला आहे त्यामुळं या रस्त्याच्या आजूबाजूचे लोक समाधान व्यक्त करत आहेत रस्ता रुंद देखील झाला आहे परंतु काही ठिकाणी रस्त्याच्या मधोमधच विजेचे सिमेंटचे खांब उभे आहेत त्यामुळे रस्ता रुंद करून काहीच उपयोग होत नाही समोरासमोरून दोन वाहनं आली तर एका वाहनाला दुसऱ्या वाहनाला साईट द्यावी लागते मग रस्ता रुंद करून फायदा तरी काय असा सवाल शेतकरी विचारत आहेत त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नर तालुक्याचे लोकप्रतिनिधी आमदार अतुल बेनके याच संदर्भामध्ये लक्ष घालतील अशीच अपेक्षा सार्वजनिक बांधकाम विभागाकडं याबाबत विचारणा केली असता संबंधित अधिकारी म्हणाले पाहणी करतो आणि काय असेल ते नियोजन करतो अशा प्रकारचं उडवाउडवीचं उत्तर ऐकायला मिळालं रस्ता रुंद झाला आहे चांगला झाला आहे त्यामुळे रस्त्याच्या मधोमध विजेचे खांब राहणं उचित नाही योग्य दखल घेतली जाईल अशीच अपेक्षा बिरो रिपोर्ट विघन टाईम्स चौदा नंबर बातम्या शेतीच्या बातम्या मातीच्या बातम्या अन्यायाच्या गुन्हेगारीच्या राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या शोषणाविरुद्ध बुलंद आवाज जनसामान्यांच्या हुंकाराची गाज सत्कार्याला प्रोत्साहन दुष्कृत्याला अनुशासन सडेतोड बेधडक आणि रोखटो म्हणजेच विघ्नहर टाइम्स शोध बातमीचा ध्यास सत्याचा आपलं चॅनल आपली बातमी सबस्क्राईब तर कराच पण बेल आयकॉन वर क्लिक करायलाही विसरू नका कुठलाही समारंभ म्हटलं किंवा घरातला कार्यक्रम म्हटलं किंवा रोजचं घरातील नित्याचं जेवण म्हटलं की भात हा आलाच आणि मग त्यासाठी तांदळाची निवड महत्वाची वेगवेगळ्या प्रकारचे तांदूळ घरोघरी गर पाहायला मिळतात मात्र हे तांदूळ वेगवेगळ्या दुकानांमधून वेगवेगळ्या भावाने खरेदी केले जातात मात्र आता तांदळाच्या सर्व व्हरायटी फक्त एकाच दालनात आपल्याला पाहायला मिळणार आहे नारायणगाव या ठिकाणी अरिहंत सुपर मार्केट यांच्या माध्यमातून महाराष्ट्र तांदूळ महोत्सव भरवला भारताच्या या समृद्ध कृषी परंपरेचा सर्वत्र प्रसार व्हावा तसेच ग्रामीण भागातील ग्राहकांना योग्य किमतीत तांदूळ खरेदी करता यावा यासाठी अरिहंत सुपर तर्फे दिनांक एक फेब्रुवारी ते दहा मार्च दोन हजार चोवीस दरम्यान भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव आयोजित करण्यात आलाय तरी वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा आणि निश्चिंतफा तांदळाच्या एकूण शंभर पेक्षा अधिक व्हरायटीज उपलब्ध एक किलो पाच किलो व दहा किलोच्या पॅकिंग बासमती तांदळामध्ये उपलब्ध आहेत तर अगदी अर्धा किलो पासून ते तीस किलो पर्यंतच्या तांदळाच्या पॅकिंग उपलब्ध आहेत दावत बासमतीचे सर्वच प्रकार उपलब्ध आहेत अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य तांदूळ महोत्सव आमचा पत्ता कोल्हेमळा रोड सृष्टी सोसायटी समोर नारायणगाव तालुका जुन्नर जिल्हा पुणे संपर्क क्रमांक नव्याण्णव साठ एकाहत्तर एक्क्याण्णव अठ्ठ्याण्णव तसेच नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्याण्णव महाराष्ट्र तांदूळ महोत्सव तेही आपल्या नारायणगाव मध्ये अरिहंत सुपर मार्केट मध्ये अतिशय चांगल्या दर्जाचा उत्तम क्वालिटीचा असणारा तांदूळ आणि तेही अगदी कमी भावामध्ये हा भाव संपूर्ण जुन्नर तालुक्यात तुम्हाला कुठंच उपलब्ध होणार नाही शंभर पेक्षा अधिक तांदळाच्या व्हरायटी घेऊन सुरू झालाय महाराष्ट्र तांदूळ महोत्सव अरिहंत सुपर मार्केट कोलेमळा रोड नारायणगाव ताच भेट द्या आणि आपला वर्षभरासाठी लागणारा तांदूळ एकदाच खरेदी करा